याच नावाच्या मुली सासरी लक्ष्मी बनून जातात. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सासरसाठी लक्ष्मी बनून येतात या 10 नावाच्या मुली. नमस्कार मित्रांनो, welcome to my channel. याच नावाच्या मुली लक्ष्मी बनून येतात या अक्षरापासून सुरू होणाऱ्या मुलींची नावे. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रात नाव आणि त्या नावाच्या सुरुवातीच्या अक्षरांना विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की काही नावाच्या अक्षरापासून सुरू होणाऱ्या मुली खूपच नशीबवान असतात. फक्त त्या स्वतःचे आयुष्य यशस्वी करत नाहीत, तर त्याच्याशी त्या जोडल्या जातात. त्यांच्या नशिबाला हे उजळवतात. असे म्हणतात ना, जर कोणाचे काम सतत आवडत असेल, आयुष्यात त्रास मागितला तर असे नशीबवान मुलीशी नाते जोडणे शुभ मानले जाते. पतीसाठी सौभाग्य घेऊन येतात. ज्या नावाच्या काही खास अक्षराने सुरू होतात, ज्या घरी त्यांचे संसार, सासर वस्ती तिथे आनंद, समृद्धी आणि सौख्याचे आगमन होते. 1. ए. ए या अक्षर नावाच्या मुली. या अक्षराने सुरू होणाऱ्या मुली अत्यंत भाग्यवान मानल्या जातात. त्यांच्या पुरुषाशी, ज्या पुरुषाशी त्यांचं लग्न होतं, ज्या पुरुषाशी त्या लग्न करतात त्यांच्या नशिबात लग्नानंतर जबरदस्त बदल होतो. या मुली ज्या घरात जातात तिथे कधीच पैशाची कमी जाणवत नाही. एकदा काही ठरवले की त्या पूर्ण केल्याशिवाय शांत बसत नाहीत. 2. बी अक्षर नावाच्या मुली आनंद, समृद्धी आणि सकारात्मकता घेऊन सासरी जातात. त्यांचा स्वभाव प्रसन्न आणि सेवाभावी असतो आणि घरात आनंदाचे वातावरण निर्माण करतात. 3. डी अक्षराच्या नावाच्या मुली. या मुलींवर देवी लक्ष्मीची विशेष कृपा असते. त्या ज्या घरात जातात ते पैशाची समस्या कधीच राहत नाही. त्यांचे भाग्य प्रबळ असते. त्या मेहनती असतात आणि कोणताही संघर्ष न करता यश मिळवतात. 4. ई. ई अक्षराच्या नावाच्या मुली. या मुलींना सासरी लक्ष्मीचा अवतार मानले जाते. त्यांचं पाय ज्या घरात पडतो तिथे गरिबीच दूर होते. त्या पतीसाठी भाग्यवंत, त्यांच्या करिअरमध्ये प्रगतीवरून त्या सासरचे हृदय जिंकून तिथेच राज्य करतात. 5. जी अक्षराच्या नावाच्या मुली. या मुलींच्या सासरी पाऊल ठेवतात तिथे धनधान्याची भरपूर होते. त्या देवी लक्ष्मीचे रूप मानले जातात. त्यांचा पती करिअरमध्ये यशस्वी होतो. 6. के अक्षराच्या नावाच्या मुली. या अक्षराच्या मुलींवर लक्ष्मी आणि कुबेराची कृपा असते. सासरी गेल्यावर तिथल्या संपन्नते अधिक वाढ होते. त्या सासरच्या विश्वास संपादन करतात आणि जबाबदारी पेरतात.
त्या कुठल्याही कामात सासरच्यांचा विश्वास संपादन करतात आणि जबाबदारी पेलतात. त्या कुठल्याही कामासाठी त्या यशस्वीच होतात. 7. एल. एल अक्षराच्या नावाच्या मुली. या मुलीही अत्यंत भाग्यवान मानल्या जातात. त्या ज्या घरात जातात तिथे कधीच आर्थिक तंगी येत नाही आणि सगळ्यांचा विचार करणाऱ्या या मुली असतात. त्या हुशार, मनमिळावू आणि सगळ्यांचाच विचार करणाऱ्या असतात. त्या पतीसोबत सदैव खंबीरपणे उभ्या राहतात. 8. एम. एम या अक्षराच्या नावाच्या मुली. या मुली सासर आणि पतीसाठी अतिशय लकी असतात. त्या सासरी मानसन्मान मिळवतात आणि घरात आनंद निर्माण करतात. त्या मेहनती, व्यवहारी आणि आर्थिकदृष्ट्या खूप चतुर असतात. त्या त्यांच्या पतीला व्यवसायातही मदत करतात. 9. पी. पी अक्षराच्या नावाच्या मुली. या मुली फारच भावूक आणि प्रेमळ असतात. त्या त्यांच्या पतीसाठी फार लकी ठरतात. त्यांच्या घरात नेहमी आनंद, प्रेम आणि सौख्य नांदते. त्या संवादात प्रावीण्य मिळवलेल्या असतात आणि आपल्या सासरच्यांचे मन पटकन जिंकतात. 10. एस. एस या अक्षराच्या नावाच्या मुली. या मुलींना नशिबाची साथ लाभलेली असते. त्या जिथे जातात तिथे <clears throat> भरभराट होते. त्या संस्कारी, मेहनती आणि समजूतदारी असतात. त्यांचा स्वभाव इतका गोड असतो की कोणाचेही मन सहज त्या जिंकतात. 11. व्ही अक्षराच्या नावाच्या मुली. या मुली आनंदी स्वभावाच्या असतात. त्यांचे नशीब प्रबळ असते आणि त्या जिथे जातात तिथे समृद्धीचे वातावरण तयार करतात. त्या त्यांच्या पतीसाठी भाग्यवान ठरतात. शेवटी एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा मित्रांनो, नशीब फक्त नावावर अवलंबून नसते. आपल्या कर्मग्रहांची दिशा आणि आपल्या विचारसरणीवर खरे सौभाग्य अवलंबून असते. जर तुमचे नाव भाग्यशाली या अक्षरांपैकी एखाद्याने सुरू होत असेल तर आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.